नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही धोडप किल्ल्याच्या मध्यापर्यंत आलेलो आहे. आम्ही महदर या गावापासून ट्रेकिंग चालू केलं होतं सकाळी आणि आता चार वाजलेले आहेत. जवळजवळ दहा किलोमीटर अंतर पार करून या ठिकाणी आलेलो आहे. किल्ल्याचे पुढील ट्रेकिंगचा भाग मी आता तुम्हाला दाखवत आहे. आपण जे आत्ता ठिकाण बघताय त्या ठिकाणी ॲक्च्युली किल्ल्यावर जाणारे दोन रस्ते आलेले आहेत. एक कोंढाणे गावातून आला आहे तर दुसरा धोडप गावातून. आणि या ठिकाणाहून ट्रेकिंग चालू करायचं असतं. तर आम्ही बघताय तुम्ही, आम्ही पार त्या महादर गावातनं इथपर्यंत आलो आहे. सकाळी चालू केलेलं ट्रेकिंग आता चार वाजलेत, म्हणजे जवळजवळ आम्ही दहा किलोमीटर चा दहापेक्षा जास्त चा किलोमीटर अंतर चाललो आहे. आणि या ठिकाणी बघा ती शिडी शिडी लागलेली आहे जी किल्ल्यावर जाण्यासाठी बनवण्यात आलेली आहे. आणि या शिडीवर वरून आल्यानंतर पुढच्या बाजूला असं रेलिंग केलेलं आहे आणि त्या ठिकाणचा रस्ता मग हा किल्ल्याच्या वरच्या दिशेने जातोय. तेथून पुढे आल्यानंतर आपणास बुरुंजासारखे इमारतीचे अवशेष लागले. बुरुंजच असण्याची शक्यता आहेत हे दोन. आणि पडलेल्या इमारतीचे अवशेष व प्रवेशद्वार, किल्ल्याचे प्रवेशद्वारच म्हणावं लागेल, पण ती पडझड झाली आहे जास्त. ते दिस बघताय आपण, दगड वगैरे सगळे खाली पडलेत, आता पडझड जास्तच झाली आहे. आणि हे प्रवेशद्वारच किल्ल्याचं असणार आहे. आणि या ठिकाणी बाण दाखवला आहे किल्ल्यावर जाण्याचा रस्ता. आणि बघताय हे बरीचशीच पडझड झालेली आहे. या ठिकाणी पहारेकऱ्यांची जागा आपण पाहतोय. आणि त्या ठिकाणानंतर पुढे आल्यानंतर आपणास कोरीव पायऱ्या लागल्यात. या कोरीव दगडी पायऱ्यांवरून वरती आल्यानंतर आपणास लेफ्ट साईडला टर्न मिळतो. त्या ठिकाणी वळल्यानंतर परत दगडी पायऱ्या आहेत आणि तिथून पुढे गेल्यानंतर आणखी एक टर्न आहे जो राईटला आहे. आणि बघताय आपण हे मेन किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे, जे बाहेरच्या बाजूने अजिबात दिसत नाही की या ठिकाणी प्रवेशद्वार असेल असे शत्रूला कळू नये म्हणून प्रत्येक किल्ल्यावर अशी रचना केलेली असते. हे किल्ल्याचे मेन प्रवेशद्वार.
ते प्रवेशद्वार पार करून आल्यानंतर आपण किल्ल्याच्या वरच्या भागात पोहोचलो असून या ठिकाणी आपण या ठिकाणी किल्ल्यावरील पूर्वीच्या इमारती किंवा राजवाडा वगैरे जे काय असेल त्याचे अवशेष आपणास दिसत आहेत. भिंती अजूनही दिसत आहेत आणि पाण्याचे दोन टाके आहेत. एकातील पाणी जरा खराब दिसतंय, पण दुसरं जे पाण्याचे टाकं आहे त्यातलं पाणी चांगलं दिसतंय. बघताय त्याच्या शेजारीच हा पूर्वीचा राजवाडा किंवा कसली तरी इमारत आहे आणि त्याच्या शेजारीच असे दोन पाण्याचे टाके आहेत आणि त्याच्या त्या बांधकामाच्या आत गेल्यानंतर बरेचसेच पडझड झालेली आहे आणि ही वास्तू बरीच मोठी असण्याची शक्यता आहे. किल्ल्याचं जे उंच शिखर आहे त्याच्या बाजूने हा रस्ता आपण त्या यू आकारच्या शेपकडे चाललेलो आहे आणि या उंच शिखराच्या खालच्या बाजूला असं रेलिंग केलेलं आहे आणि साईडनं असा पूर्णपणे तो डोंगर असा पोखरून त्या ठिकाणी गुहा तयार केलेल्या आहेत आणि पाण्याचे टाकीसुद्धा तयार केलेले आहेत. बघताय बघा, ओळीनं या ठिकाणी आपणास गुहा लागतायत. त्याची हाईट कमी पण त्या आतमध्ये भरपूर खोल खोदकाम केलेलं आहे आणि जसं जसं पुढं जाईल तसं तशा आणखी गुहा लागतायत. दुसरी दोन नंबरची गुहा, तीन, चार, पाच, सहा.
ह्या ज्या गुहा बघताय त्यातील एक मोठी गुहा आहे. पेशव्यांच्या काळात या ठिकाणी कैदी ठेवले जायचे असा या ठिकाणचा पेशव्यांच्या काळातील इतिहास आहे. त्या काळी या ठिकाणी सर्व पॅकिंग, दरवाजे वगैरे असण्याची शक्यता आहे. बघताय तुम्ही या ठिकाणी पाण्याची टाकी एक दिसतीये आणि त्यात काय पाणी नाही त्या टाकीमध्ये. पुढं पुढं आल्यानंतर आणखी एक गुहा लागली. हा किल्ल्याचा भाग. या ठिकाणी किल्ल्याच्या शेवटच्या गुहे गुहा आहेत. त्या ठिकाणी एका गुहेच्या भागात आपण बघताय या ठिकाणी किल्ल्यावरील देवीचे मंदिर आहे. अशी गुहा बनवली आणि आतमध्ये त्या ठिकाणी हे देवीचं मंदिर आहे. बघताय तुम्ही या ठिकाणी पर्यटक म्हणजे ट्रेकर्स मुक्काम सुद्धा करू शकतात. आणि त्याच्या पुढे आल्यानंतर काही पाणी पाण्याचे टाक मेन म्हणजे ह्या किल्ल्यावर कधी जरी गेला तरी तुम्हाला पाण्याची सोय या ठिकाणी होते. त्या ठिकाणी पाण्याची बॉटल तुम्ही भरून घेऊ शकता. चांगलं शुद्ध पाणी तर वर्षभर असतं. आणि तेथून पुढे आल्यानंतर हा जो उंच शिखराचा भाग आहे तो संपतो आणि असा गोल भाग आहे. पुढे बघताय तुम्ही या ठिकाणी साडेचार पाच वाजायला आलेले आहेत. बघताय तुम्ही आम्हाला किती उशीर झाला इथे यायला. हा शिखराचा भाग संपलाय आणि त्याच्या पलीकडच्या बाजूने सुद्धा आपण बघू काय लागतंय ती. हो, हे पलीकडचा भाग त्या आपण शिखराला वळसा घातलाय आणि या ठिकाणी बघा आणखी एक गुहा दिसते. ही गुहा आरपार दिसते पलीकडे गेलेली, म्हणजे ह्या भागातून त्या भागापर्यंत गेलेली गुहा दिसतीय आणि त्याची उंची मात्र कमी आहे.
पूर्वीच्या काळी या किल्ल्यावर जे सैनिक राहत असत त्यांची बहुतेक आराम करण्याची किंवा मुक्काम करण्याची जागा असावी, कारण भरपूर मोठी गुहा आहे. बरेच सैनिक या ठिकाणी राहत असणार आहेत पूर्वी.
आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो.
हाच तो भाग उंच, किल्ल्याचा हा भाग उंच बघा. या ठिकाणी सर्व बाजूनी रेलिंग केलेलं आहे आणि या ठिकाणाहून पुढं गेल्यानंतर आपणास किल्ल्याचं जे सर्वोच्च टोक आहे त्या ठिकाणावर आपण पोहोचतो. हा धोडप किल्ल्यावरील सर्वात उंच भाग व ते समोर पिंडीच्या आकारात दिसणारा हा भाग. किल्ल्यावर लांबून जी यू आकाराची खाच दिसते त्या खाचेच्या जवळ आलेलो आहे आपण, त्याच्या जवळ आलोय. हीच पहा किल्ल्याची लांब न दिसणारी ओळख किल्ल्याची, यू आकाराचा शेप. आणि हे पहा त्याच्या जवळ आलेलो आहे आपण आता. खाली बघताय तुम्ही हाच तो यू आकाराचा शेप. आणि या किल्ल्यावर वातावरण चांगलं असताना जवळजवळ वीस पंचवीस किल्ले या ठिकाणाहून दिसतात. बघताय तुम्ही सर्व किल्ले दिसतायत, कसं वातावरण या ठिकाणचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघताय आम्हाला या सर्वोच्च टोकावर यायला आम्ही सकाळी ट्रेकिंग चालू केलं होतं. आता जवळजवळ साडेचार पाच वाजलेत, म्हणजे आम्ही दिवसभर चालत होतो. म्हणजे चुकीच्या मार्गे आल्यामुळे, मेहदर मार्गे आल्यामुळे आम्हाला इतका वेळ लागला आहे. ॲक्च्युली ट्रेकिंग सकाळी चालू करायचं असतं, हट्टी गाव किंवा कोंढाणे गावात यायला पाहिजे होतं, पण आम्हाला आम्ही चुकलो पूर्णपणे. बराच वेळ चालतोय आम्ही. या ठिकाणी किल्ल्यावर आम्हाला पाच वाजलेले आहेत आणि आम्ही येत असताना आम्हाला दोन पर्यटक भेटले. त्यांनी सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर किल्ला उतरून हट्टी गावाकडे जा. त्यानुसार आम्ही पटापट आता परतीचा प्रवास सुरू केला आहे आणि हट्टी गावाकडं जाणार आहे. जवळजवळ त्यांनी सांगितलं तुम्हाला तीन ते चार किलोमीटर अंतर परत चालत जावं लागेल.
आणि त्या ठिकाणी तुमची राहायची सोय होऊ शकते. त्याप्रमाणे आता आम्ही पटपट किल्ला पाहून झाला आहे. आता लवकर आम्ही फास्टमध्ये किल्ला उतरायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आपण बघताय की आता पाच वाजून गेलेले आहेत. स-, देवीचं दर्शन केलेलं आहे आम्ही आणि आता सूर्य मावळायला लागला आहे. त्याच्यामुळे आम्ही परतीचा प्रवास जोरात चालू केला आहे आणि लवकरात लवकर हट्टी गावाच्या दिशेने निघालेलो आहे. अ, खाली उतरल्यानंतर दिसणारा हा पहा धोडप किल्ला. किल्ला उतरून आम्ही अन्नपूर्णा टी हाऊस या ठिकाणी हट्टी गावात आलोय. या ठिकाणी आमची मुक्कामाची सोय झाली. आम्ही बघा या ठिकाणी रात्रीचा मुक्काम केलाय, बघताय तुम्ही या ठिकाणी मुक्काम केला आम्ही रात्री. अन्नपूर्णा टी हाऊसचे मालक सज्जन कुमार परदेशी यांनी आमची राहण्याची व जेवणाची सोय केली व घरगुती जेवण माफक दरात दिले, त्याबद्दल त्यांचे आभार. हट्टी गावातून धोडांबे गावात जाण्यासाठी सकाळी सव्वा सहा वाजता बस आहे, पण आम्हाला पाच मिनटं उशीर झाल्यामुळे परत आम्हाला हट्टी गावातून धोडांबे गावाकडे चार पाच किलोमीटर चालत जावे लागले. आणि बघा चालत निघालो त्या हट्टी धोडांबे गावातील रस्त्यावरून दिसणारे धोडप किल्ल्याचे दृश्य व समोर आता सकाळची वेळ झालेली आहे, सूर्योदय होतोय. तर समोर तुम्हाला त्या ठिकाणचा सूर्योदय दाखवतो मी. हो, या ठिकाणी आपण बघताय सूर्योदय होत आहे आणि हा किल्ला धो धोडप किल्ला म्हणजे जवळजवळ आम्ही त्या किल्ल्याच्या पलीकडून कालपासून चालत होतो, पलीकडून किल्ला पार करून ह्या धोडंबे गावाकडे चाललोय. म्हणजे जवळजवळ आम्ही वीस किलोमीटरपेक्षा जास्त टोटल अंतर चाललो आणि पूर्ण चालत चालत आत्ता इथं पोहोचलोय. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मी धोडप fort पार्ट वन आणि धोडप fort पार्ट टू असे दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, दोन्हीसुद्धा पार्ट आपण पहा. आणि या ठिकाणी असे आम्ही धोडंबे गावाच्या जवळ आलोय. धन्यवाद.